रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अमरावती महापालिका व अमरावती पोलीस अधिकारी दोघांना मी धन्यवाद देतो. आज देशातली ही पहिली अशी एफ आय आर गुन्हा दाखल अमरावती शहरात करण्यात आला आहे. कोतवाली police station F I R क्रमांक चारशे दहा, पाचशे चार लोकांनी खोटं बोलून, खोटे कागदपत्र देऊन, खोटे पत्ते देऊन किंवा ती व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही माहीत नाही, असे पाचशे चार लोक जन्म प्रमाणपत्र घेऊन पळून गेले आहेत. ही व्यक्ती अस्तित्वात आहे की नाही तेही आता शोधायचं काम पोलिसांकडे महापालिकाने यादी दिली आहे की ही लोक त्या पत्त्यावर नाही किंवा पत्ताच उपलब्ध नाही. मला आशा आहे की पुढच्या दहा दिवसात अमरावती पोलीस यांचं फॉलोअप पूर्ण करून या पाचशे चार लोकांना फरार घोषित करणार. यातना काही सापडणार ते सोडून या पाचशे चारमध्ये चारशे पंच्याऐंशी मुस्लिम आहे, ज्यांचं वय त्यापैकी नाईन्टी सेवन एट पर्सेंटचं वय हे पंचवीस ते पासष्ट आहे. यांनी खोटी माहिती दिली, खोटे कागदपत्र दिले आहेत आणि म्हणून देवेंद्र फडणवीस सरकारने जे एस आय टी स्थापन केली, एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला स्टे दिला, त्या इन्व्हेस्टिगेशनचा एक तबक्का फेज इथे समाप्त होत आहे.
याच्या आधी.